सखे, जगाकडे रोज नव्याने बघणं विसरू नकोस. सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस. तुला निराश करणारे अनेक क्षण येतील, तुला निराश करणारे अनेक क्षण येतील, पायात पाय घालून पाडणारे अनेक जण येतील. हा अनुभव खूप जणांनी घेतला असेल, मीही घेतला. तुला निराश करणारे अनेक क्षण येतील, पाय घालून पाडणारे अनेक जण येतील, त्यांना घाबरून तुझं तू चालणं विसरू नकोस. नि सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस. तुझं कौतुक प्रत्येकाला, तुझं कौतुक प्रत्येकाला इथं रुचेलच असं नाही आणि कौतुकासाठी तुझं नाव सुचेलच असं नाही. तुझं कौतुक प्रत्येकाला इथं रुचेलच असं नाही आणि कौतुकासाठी तुझं नाव सुचेलच असं नाही. कौतुक राहू दे ग, कौतुक राहू दे ग, काम करणं विसरू नकोस. नि सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस. तुला सुद्धा मन आहे त्याचा विचार कर. मी मुरकुटे साहेबांच्या एका विधानाशी असहमत आहे. ते म्हणाले 5:30 वाजले, अर्थात ते खूप चांगले हेतूने म्हटले की बायकांना घरी जायला पाहिजे, महिलांना, पण जाऊ द्यात साहेब, आज एक दिवस आमच्यासाठी असू देत, एक दिवस आपल्यासाठी असू देत, नाहीतरी इतरांच्या सगळ्या गोष्टी सेवा आपण करतच असतो, पण मला सुद्धा आवड निवड आहे हे विसरून जातो. बरं, पुढच्या ओळी घेण्यापूर्वी फक्त एक प्रश्न विचारते, चटकन सांगायचं दुसऱ्या सेकंदाला, तुम्हाला आवडणारी भाजी कोणती? हे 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 हसायला लागले, सांगा भाजी. नाही, दुसऱ्या सेकंदाला म्हणले होते. एकीलाही स्वतःची आवडणारी साधी भाजी सांगता आली नाही, कारण आम्ही एवढ्या वर्षाच्या संसारात स्वतःची आवडणारी भाजी सुद्धा विसरून गेलो. यांना हे आवडतं करू देत बाई, पोराला हे चालणार नाही हे करते बाई. अगं बाई, पण तुला काय आवडतं? मी साधा प्रश्न विचारला, मी गणिताचा मोठा प्रश्न विचारला नाही, मी पाढाही विचारला नाही, मी सूत्र विचारले नाही, मी फक्त म्हणाले तुमची आवडती भाजी कोणती? ती कुणाला सांगता आली नाही, तुम्ही आठवली, तुम्ही विचार केला, म्हणून मी पुढे म्हणते, तुला सुद्धा मन आहे याचा विचार कर, तुला सुद्धा मन आहे याचा विचार कर, बदलणाऱ्या मानसिकतेचा जोरात प्रचार कर. काळजापासून माया तुझी झरणं विसरू नकोस, काळजापासून माया तुझी झरणं विसरू नकोस. नि सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस. रडावसं वाटेल तेव्हा रडून मोकळी हो. रडणारी माणसं फार स्वच्छ मनाची असतात बरं. ज्यांच्या डोळ्यात टचकन पाणी येतं ती माणसं खूप नितळ मनाची असतात, आणि काही नुसती दगडं असतात, कोणी मरून पडलं तरी डोळ्यात पाणी येणार नाही.
रडावंसं वाटेल तेव्हा रडून मोकळी हो, लढावंसं वाटेल तेव्हा लढून मोकळी हो. रडावंसं वाटेल तेव्हा रडून मोकळी हो, लढावंसं वाटेल तेव्हा लढून मोकळी हो. रडण्यामध्ये तुझं तू लढणं विसरू नकोस. नि सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस. रडणाऱ्या बाया रडू शकतात बरं का, कारण रडणारी माणसं संवेदनशील असतात. काळजाला जेव्हा लागतं तेव्हा ते पेटून उठतात. तेव्हा जर कुणाच्या डोळ्यात टचकन पाणी येत असेल तर कमजोर समजू नका, संवेदनशील आहात. आणि वेड्या माणसांनी जग बदलवलं माहिती आहे ना? <laughs> इतिहास घडवलाय वेड्या लोकांनी. तुला कुणाला पुरावे द्यायची गरज नाही. पुरुष जब देर से घर पे लौटता है, उसे देर हो जाती है, तब पत्नी को चिंता होती है. पर पत्नी जब लेट घर पे आती है तो पति शक जताता है. बघा मानसिकता, गोष्ट एकच आहे, क्रिया एकच आहे, कृती एकच आहे, पण बघा मानसिकता कशी वेगळी आहे. तुला कुणाला पुरावे द्यायची गरज नाही, तुला कुणाला पुरावे द्यायची गरज नाही, कुणासाठी तुला परतून यायची गरज नाही. ध्येयासाठी पुढे पुढे चालणं विसरू नकोस. नि सखे, तू मुक्तपणे तुझं जगणं विसरू नकोस, तुझं जगणं विसरू नकोस, तुझं जगणं विसरू नकोस. ही कविता आहे गुरुराज गर्देंची. मला ही कविता यासाठी पण आवडते की एका पुरुषानं बाईचं मन समजून एवढी तंतोतंत लिहिली आहे. इथं बाईला बाई समजेना. श्वेता म्हणाली गॉसिपिंग, अरे गॉसिपिंग के लिए तो बहुत बदनाम है हम लोग.